न गुरोरधिकं तत्त्वं न गुरोरधिकं तपः तत्त्वं ज्ञानात् परं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः. गुरुतत्व हे सर्वश्रेष्ठ आहे. गुरुपेक्षा श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. गुरुपेक्षा, गुरुसेवेपेक्षा आणि गुरुभक्तीपेक्षाही श्रेष्ठ असे कोणतेही दुसरे तप पण नाही. गुरुप्रदत्त म्हणजे गुरुने दिलेल्या आत्मज्ञानापेक्षा श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही, सार नाही. असा ज्यांचा महिमा आहे त्या श्री गुरूंना वंदन असो.